नमस्कार मित्रांनो, मी अमर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे बार्टी व अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे आर्टी. तर बार्टी व आर्टी या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्यातील जे विद्यार्थी पोलीस भरती व सैन्य भरतीची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी खास असं मोफत पूर्व प्रशिक्षण बार्टी आणि आर्टी मार्फत घेऊन येत आहोत. मित्रांनो, या संस्थेमार्फत जे प्रशिक्षण असणार आहे त्याचा कालावधी जवळपास सहा महिन्याचा असणार आहे आणि त्यामार्फत तुम्हाला बहात्तर हजार रुपये हे विद्यावेतन सुद्धा मिळणार आहे. जर मित्रांनो तुम्ही छत्रपती संभाजीनगर, पुणे, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामधील असाल तर तुम्ही या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. तसेच संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगर, पुणे, परभणी, हिंगोलीमध्ये आहे, तुम्ही त्या सेंटरला भेट देऊ शकता. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्व माहिती डिटेलमध्ये पाहणार आहोत, म्हणजे कागदपत्रे काय लागणार आहेत, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, सर्व काही डिटेलमध्ये. चला तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र शासनामार्फत बार्टी व आर्टी या संस्थामार्फत महाराष्ट्र राज्यातील जे पात्र व इच्छुक उमेदवार जे पोलीस भरती आणि सैन्य भरतीची तयारी करत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अनिवासी प्रशिक्षण आहे. अनिवासी म्हणजे काय, तर राहण्याची सोय नाही, म्हणजे बहात्तर हजार रुपये मिळणार, त्या बहात्तर हजार रुपयामधून तुम्हाला तुमची राहण्याची सोय आणि खाण्याची सोय सुद्धा करावी लागणार आहे. ओके, सहा महिन्याचं प्रशिक्षण आहे. प्रत्येक महिन्याला तुम्हाला दहा हजार रुपये मिळणार आहेत आणि सहा महिन्याचे असे होतात तर साठ हजार आणि उरलेले बारा हजार रुपये तुम्हाला तुमच्या ड्रेससाठी, म्हणजे जो तुमचा स्पोर्ट्सचा ड्रेस असतो पोलीस भरतीसाठी लागणारा तो ड्रेस असेल किंवा तुमचं शैक्षणिक साहित्य असेल, यासाठी तुम्हाला मिळणार आहे. बघूया आणखी अत्यंत महत्त्वाची काय माहिती. बघा मित्रांनो, इथे बघा, महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी पोलीस व सैन्य स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अनिवासी योजनेकरता हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्जाला सुरुवात झालेली नाही, परंतु यासाठी काय कागदपत्र लागतात त्यासाठी तुम्ही तयार असणं महत्त्वाचं आहे. ओके, आता मित्रांनो यासाठी कागदपत्र कोणकोणची लागतात हे आपण आता यामार्फत सविस्तरपणे पाहणार आहोत. ओके, आता बघा मित्रांनो काय काय लागणार, तर शासन निर्णयानुसार आवश्यक तुम्हाला कागदपत्रे लागणार. तर ही कागदपत्रे, शासन निर्णय किंवा योजनेची सविस्तर माहिती तुम्हाला आणखी डिटेलमध्ये पाहिजे असेल तर BARTI dot Maharashtra G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, आता हे प्रशिक्षण तर आहे, हे सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कळालं. दुसरं काय, तर मोफत प्रशिक्षण आहे, हे सुद्धा कळालं तुम्हाला. आता बघूया मित्रांनो, आता ऑनलाईन पद्धतीने यासाठी तुम्हाला अर्ज भरायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर मित्रांनो, जेव्हा तुमची स्पर्धा म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे तो सबमिट झालेला असेल, जेव्हा या संस्थेने तुमचा अर्ज स्वीकारलेला असेल, त्यानंतर तुम्हाला एक परीक्षा द्यावी लागणार आहे. त्या परीक्षेचं नाव आहे मित्रांनो बघा, सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट. ही सी ए टी नावाची परीक्षा तुम्हाला द्यावी लागणार आहे. ओके, ही कॉमन एंट्रन्स टेस्ट तुम्हाला द्यावी लागणार आहे. मित्रांनो बघा, ही जी परीक्षेसाठी तुम्हाला कॉमन एंट्रन्स टेस्ट पूर्व परीक्षा यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या प्रवर्गामध्ये येतात, जसं की समजा बार्टी आहे तर बार्टीमध्ये एस सी समाजातील म्हणजे अनुसूचित जातीमधील, ओके, म्हणजे बुद्धिस्ट वगैरे यामधील येतील. आणि तसेच अनुसूचित जातीमध्येच जे आर टी प्रवर्गात येतात म्हणजे अण्णाभाऊ साठे प्रवर्गामध्ये म्हणजे मातंग समाजामध्ये येतात त्यांच्यासाठी सुद्धा वेगळा कोटा असणार आहे. बार्टीसाठी वेगळा कोटा आणि आर टीसाठी वेगळा कोटा असणार आहे. ओके, आता बघूया काय काय लागणार आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्यासाठी बघा तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवर अपडेट केलेला मूळ विनंती अर्ज तसेच दोन पासपोर्ट आकाराचे फोटो. तुमचं ॲडमिशन झालंय, परीक्षा दिली, परीक्षेत पात्र झाला, त्यानंतर तुम्हाला काय काय लागतं बघा. तर तुम्हाला तुमचा मूळ विनंती अर्ज संस्थेवरती म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये जी संस्था असेल, तसेच तुम्ही परभणी, औरंगाबाद, पुणे, हिंगोलीला असाल तर संबोधी स्पर्धा परीक्षा केंद्र तुम्हाला हे डॉक्युमेंट तुम्हाला सबमिट करावे लागणार आहे. काय काय लागणार? दहावीचं प्रमाणपत्र फॉर्म भरताना सुद्धा लागणार आहेत बरं का हे माहिती. दहावीचं प्रमाणपत्र तुम्हाला मार्क मेमो लागणार आहे, बारावीचं मार्क मेमो लागणार आहे. मित्रांनो पोलीस भरती सैन्य भरतीसाठी बारावीच आहे, परंतु जर तुमच्याकडे पदवी प्रमाणपत्र असेल ते तुम्ही अपलोड करू शकता. पदव्युत्तर असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल ते सुद्धा तुम्ही डॉक्युमेंटला जोडू शकता. अर्जदाराचे अनुसूचित जमातीचे जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. नंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, तुमचं रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. ओके, नंतर बघा अर्जदाराचे आधार कार्ड तुम्हाला लागणार आहे. नंतर आहे पॅन कार्ड, बंधनकारक नाहीये परंतु असावं. कशासाठी? तर तुम्हाला हे जे पैसे मिळणार आहेत तुमचं पॅन कार्ड वगैरे बँकशी लिंक असतं, त्यामुळे पैसे मिळण्यास तुम्हाला मदत होईल, त्यामुळे असायला काही हरकत नाहीये. दोनशे रुपयामध्ये निघून जातात ते. पुढे बघा बँक पासबुक लागणार किंवा तुमचा धनादेशाचा सुस्पष्ट आधार लिंक असलेला तुम्हाला त्याची कॉपी लागणार आहे, म्हणजे तुमच्या बँक पासबुकची. कशासाठी? तर त्यावरती I F C code असतो, M I C R code असतो, तुमचं बँक अकाउंट असतो, तुमचं नाव सुस्पष्ट पद्धतीने लिहिलेलं असतं, त्यामुळे तुम्हाला तो व्यवस्थित त्याची क्लिअर अशी झेरॉक्स हवी. ओके, जर तुटक तुटक असेल तर पैसे यायला थोडीशी अडचण निर्माण होते. पुढे बघा अर्जदार जर अनाथ असेल तर त्याला डॉक्युमेंट लागणार आहेत कुठलं? तर उपायुक्त महिला व विकास विकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला दाखला असायला हवा. पुढे बघा मागील तीन वर्षाचं उत्पन्न लागणार आहे. ओके, आता हे दोन हजार एकवीस बावीसला कट करूया आपण. किती लागणार? आता दोन हजार पंचवीस आहे ना, मग कसं लागणार तुम्हाला? दोन हजार चोवीस पंचवीस, दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार बावीस तेवीस असं मागील तीन वर्षाचं उत्पन्न तुम्हाला ई सेवा केंद्रातून काढायचं आहे. नंतर बघा स्वयं घोषणापत्र देतात ते तुम्हाला फॉर्म भरताना ते तुम्हाला करायचं, त्याच्यावरती साईन वगैरे लिहायचे फॉर्म वगैरे भरून, आणि प्रवेश अर्ज जो अप्लिकेशन फॉर्म आहे तुमचा त्या प्रकारचा. आता पुढे बघा आणखी काय काय लागणार, तर तुम्हाला सांगितलं नुकतंच दोन पासपोर्ट फोटो लागणार आहे तुम्हाला. ओके, नंतर काय तर दहावीचं प्रमाणपत्र. ओके, मूळ अर्जात नोंदवलेले मार्क व प्रमाणपत्रावरील मार्क हे बरोबर म्हणजे ॲक्युरेट भरा बरं का, म्हणजे तुम्हाला जे दहावीला मार्क आहेत ते सुद्धा प्रमाणपत्रावरती फॉर्म भरताना ॲक्युरेट असे मार्क भरा, म्हणजे डॉक्युमेंट सोबत घेऊन भरा. नंतर आहे बारावीचं सुद्धा सेम मार्क व्यवस्थित भरा. पदवी असेल बंधनकारक नाही, बघा विशेष महत्वाचं, पदवी बंधनकारक नाहीये. ओके, दहावी बारावी कंपल्सरी, पण पदवी बंधनकारक नाही, असेल तर छान. ओके, चला पुढे बघा कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटीचं प्रमाणपत्र, ओके, जात वैधता त्या प्रकारचं. रहिवासी तुम्हाला सांगितलं, आधार कार्ड सांगितलं, पॅन कार्ड, बँक पासबुक सांगितलं, तीन वर्षाचं उत्पन्न. ओके, चला पुढे बघूया आणखी महत्त्वाचं काय. तर बघा, फॉर्म भरत असताना काय काय लागणार. तुम्हाला तुमचा पासपोर्ट लागणार आहे. ओके, नंतर कुठल्या योजनेसाठी भरतात, बार्टी आहेत की आरटी आहे त्या प्रकारचं. तुमचं फुल नेम तुम्हाला लिहायचं आहे बघा, ब्लॉक लेटर म्हणजे कॅपिटलमध्ये भरायचं आहे. ओके, ऑनलाईन फॉर्म भरत असताना किंवा तिथे भरताना.